वाई नगर परिषद निवडणूक 2025, घड्याळाला कमळाची भुरळ. वाईचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगराध्यक्ष अनिल सावंत यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश. राजकीय समीकरणे बदलू लागली. केंद्रात नरेंद्र, राज्यात देवेंद्र, साताऱ्यात शिवेंद्र या त्रयींची जादू. नमस्कार, मी संजीव महामुनी, सातारा जिल्हा प्रतिनिधी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे वाईचे नेते व माजी नगराध्यक्ष अनिल सावंत यांनी दिनांक 9 नोव्हेंबर रोजी साताऱ्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले आणि माजी आमदार मदनदादा भोसले यांच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. मंत्री शिवेंद्रराजे, माजी आमदार मदनदादा भोसले, माननीय धैर्यशील कदम, सुनील तात्या काटकर, सुरभी भोसले यांनी अनिल सावंत यांचे स्वागत केले. अनिल सावंत हे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांचे एकनिष्ठ व विश्वासू असल्याची ख्याती असलेले व्यक्तिमत्व होते. मात्र त्यांना डावलले जात असल्याची चर्चा सुरू असल्याने ते नाराज होते. वाई नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या मनातील खदखद बाहेर पडू लागली. अभी नहीं तो कभी नहीं या निश्चयाने त्यांनी केंद्र, राज्य व जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीची वाढत चाललेली राजकीय व्याप्ती लक्षात घेऊन वाई शहराच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. परिणामी राजकीय समीकरणे बदलली. वाईच्या विकासाच्या माझ्या कल्पना पूर्ण करण्यासाठी अनिल सावंत यांच्या नेतृत्वाची वाई शहराला गरज असल्याचे मदनदादा भोसले यांनी सांगितले. तर मंत्री शिवेंद्रराजे म्हणाले, अनिल सावंतांच्या रूपाने वाईच्या सर्वांगीण विकासासाठी संवेदनशील व दूरदृष्टी असलेले नेतृत्व भाजपला मिळाले आहे. विजय ढेकाणे यांनी सूत्रसंचालन केले. रोहिदास पिसाळ, दीपक ननावरे, काशीनाथ शेलार यांनी स्वागत केले.
स्तरावर नेण्यासाठी मी पूर्ण क्षमतेने काम करेन हे मी माझ्या वतीनं ग्वाही देतो. त्याच्यामध्ये कुठलाही किंतु मनात न घेता, कारण माझा स्वभाव येतो, मला इकडं राहायचं तिकडं काम करायचं असं कधी जमलं नाही. आणि वाई शहराच्या काही गोष्टी आहेत त्या मी प्रत्येक वेळेस मांडत असताना त्या पूर्णत्वाला काय कारणाने जात नव्हत्या. मी व्हिज्युअलायझेशन आणि डेव्हलपमेंट मध्ये रमणारा कार्यकर्ता आहे. आपण बघतोय वाई शहरामध्ये मागील काळामध्ये 80 लाख ते 1 कोटी लोक बाबा महाबळेश्वरला जातात. एक 10-20% क्राऊड जरी वाई शहरामध्ये कन्वर्ट झाला तरी वाई शहराचं अर्थकारण बदलू शकतं. हे नेहमी सातत्याने मी मांडत आलो. वन डे डेस्टिनेशन तरी वाई शहराचं व्हावं. पर्यटनाचा आपण पश्चिम भागात बघतो, धोम डॅम आहे, त्याच्यानंतर कृष्णा नदी आहे. कृष्णा नदीमध्ये जे जल प्रदूषण होते त्या जल प्रदूषणामध्ये खूप वर्षाला आपली कृष्णा नदी हेरिटेज ग्रेड 1 मध्ये आहे, क वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा प्राप्त आहे. परंतु आज आपण ज्या प्रमाणात आम्ही समाजकारणातून राजकारणामध्ये आलो, ते राजकारणामध्ये येत असताना जे आमच्या डोळ्यापुढे उद्दिष्ट होतं वाई शहराबद्दलचं, ते उद्दिष्ट त्या पद्धतीनं पूर्ण करता आलं नाही. मागील काळामध्ये मी नगरसेवक म्हणून काम केलं, उपनगराध्यक्ष म्हणून काम केलं. आता प्रतिभाताई या ठिकाणी आहेत नगराध्यक्ष.
आजचा दिवस खूप महत्त्वाचा दिवस आहे अशी माझी स्वतःची धारणा आहे. अनिल सावंत आणि सर्व सहकाऱ्यांच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रवेशासाठी आवर्जून उपस्थित असलेले सातारा जिल्ह्यातले भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते, महाराष्ट्राचे अधिकार मंत्री सन्माननीय शिवेंद्रराजे भोसले, त्यांना मी यशस्वी अध्यक्ष म्हणून नेहमी संबोधतो, ते आपले प्रभारी सन्माननीय धैर्यशील दादा, ज्यांनी लोकसभेचे प्रभारी म्हणून अतिशय यशस्वीरित्या काम केले ते सहप्रभारी सुनील तात्या, सन्माननीय जयकुमार शिंदेजी, यांच्यावर प्रदेश भारतीय जनता पक्षाने निवडणूक प्रमुख म्हणून जिल्हा महिला मोर्चा अध्यक्ष म्हणून जबाबदारी सोपवलेली डॉक्टर सुरभी भोसले, डॉक्टर सुरभी, व्यासपीठावर उपस्थित असलेले मंडलचे अध्यक्ष विजय ढेकलेजी, ग्रामीणचे मंडल अध्यक्ष दीपक काशीनाथ मामा, अनिल कुलकर्णी नंतर येतात, अजितजी वरासे, माजी नगराध्यक्ष डॉक्टर प्रतिभा शिंदे.
मध्ये स्वागत करतो. आपण आल्यामुळं आमची ताकद भारतीय जनता पार्टीची आज वाईमध्ये आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा वाढलेली आहे, हे या निमित्तानं मला सांगावंसं वाटतं. आणि आपण योग्य पक्षामध्ये अनिलराव आलाय. तर तुमचं भाषण, तुमचं प्रास्ताविक मनोगत मी ऐकलं, त्यामध्ये तुम्ही जे बोललात ते महत्वाचं आहे की आता नगरपालिका ज्यावेळेला आपण लढवतो, मी साताऱ्यामध्ये पण ज्यावेळेला बैठक घेतली त्यावेळेला सांगितलं, आता नगरपालिका म्हणजे नुसता रस्ता, गटर, पाईपलाईन हे सोडून जरा मोठा विचार केला पाहिजे.
दरवेळेला ही कामं तर आहेतच, हे नगरपालिकेनं करायचीच आहे, पण हे सोडून मोठा विचार करणारे नगरसेवक आणि नगरपालिकेचे कारभारी जोपर्यंत येऊन बसत नाही तोपर्यंत शहर हे मोठं होऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. माझ्याच वॉर्डात मीच गटर बांधायचं, परत ती गटर फोडायचं, तिथं पाईप टाकायची, परत ती पाईप छोटी झाली म्हणून मोठी टाकायची. म्हणजे थोडक्यात सांगायचं हेतू काय की बिलं काढण्यासाठी नगरसेवक नाही झालं पाहिजे. शहराच्या विकासासाठी, शहराच्या प्रगतीसाठी, शहराचं जे काही विस्तारीकरण आहे, शहर जे मोठं होतंय या शहराच्या नियोजनासाठी नगरसेवक आपण झालं पाहिजे किंवा ती जबाबदारी आपण केली पाहिजे. आज आपण राज्यात बघतो, देशात बघतो, हे बरीचशी शहरं जी पूर्वी मागं पडत होती ती आता आपण बघतो की तिथं आमूलाग्र बदल झालेले आहेत. कारण त्या ठिकाणी अशा पद्धतीनं समविचारी लोक एकत्र येऊन त्यांनी अशा पद्धतीनं त्या त्या शहरांचा विकास केला, त्या त्या शहरांचा एक वेगळा दृष्टिकोन ठेवला हे आणि शहर हे विस्तारलं, वाढवलं, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून त्या दृष्टीनं अनिलराव तुमचं जे की हद्दवाढ झाली पाहिजे, हद्दवाढीमुळं जे काही बाकीचं जे रिझर्वेशनमुळं ज्या काही जागा मिळतील त्या ठिकाणी वेगळे वेगळे जे काही असेल, तुम्हाला गंमत सांगतो, मी अधिवेशनाला नागपूरला जायचो, आमदार म्हणून दरवेळेला, आणि मी संध्याकाळी वॉकला जायचो. मी जाताना अनेक वेळा बघितलं नागपूरचं जे एकतर त्यांची महानगरपालिका आणि प्राधिकरण आहे, आणि मी ज्या ठिकाणी वॉकला जायचो तिकडं सगळ्या कॉलन्या होत्या. तर त्या कॉलन्यांमध्ये ज्या ज्या ओपन स्पेस होत्या त्या त्या ओपन स्पेसमध्ये कुठं स्केटिंग रिंग बनवून दिली होती, कुठं बास्केटबॉलचे हाफ कोर्ट बांधून दिले होते, कुठं वॉकिंगसाठी तिथल्या लोकांना ओपन स्पेसमध्ये जागा करून दिली होती. आणि हे तिथं बघितल्यानंतर आज तुम्ही सातारला या, आज शाहूपुरीमध्ये, शाहूपुरी हद्दवाढीमध्ये सातारा झालं, आज शाहूपुरीमध्ये शासनाकडनं निधी आणून आज ही कामं, त्याच पद्धतीची कामं आम्ही शाहूपुरीमध्ये आज पूर्णत्वाला नेली, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे दुसऱ्या शहरात चांगलं काय ते बघून ते माझ्या शहरात का होऊ नये, ते माझ्या शहरात कसं, म्हणजे जे एका शहरात होऊ शकतं ते आपल्या इथं होऊ शकतं ना. असं काय आपलं शहर काय कायद्यानं बांधलंय किंवा आपल्यावर काय कायदेशीर बंधन आहेत असं काय नाही. त्यामुळं जे बाहेर चांगलं होऊ शकतं ते आपल्या शहरामध्ये सुद्धा होऊ शकतं. तर ते करणारी लोक शहराच्या जडणघडणीमध्ये शहराच्या ज्या जबाबदारी ती आता आपली नगरपालिका याच्यामध्ये पाहिजे. आणि अनिलराव, तुम्ही जे सांगितलं, भाजपचा आणि भाजपच्या आमच्या नेतृत्वाचा दृष्टिकोन सुद्धा मोठा आहे. छोट्या दृष्टिकोन आमचं नेतृत्व देवेंद्र फडणवीसांचं ठेवत नाही. आज तुम्ही बघा, राज्यातले जे सगळे मोठे प्रकल्प झाले इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीतले, ते सगळे भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या काळात झाले. मी अगदी ठामपणे बोलतोय, कारण मी राष्ट्रवादीतनं भाजपमध्ये आलेलो एक आमदार आहे. त्यामुळं आज पुन्हा मुंबई एक्सप्रेसवे झाला, कुणी केला? हो, गडकरींनी केला, भाजपच्या काळात झाला. आज सी लिंक कोणाच्या काळात झाला? भाजपने केला. आज अटल सेतू कुणी केला? देवेंद्र फडणवीसांनी या भाजप सरकारच्या काळात झाला. आज आपलं कोस्टल हायवे आहे तो तुम्ही बघा, आज तो झाला. आज आता आपण इथल्या आता तुम्ही रस्त्यांचं सांगितलं, तर त्या बाबतीत सुद्धा मध्ये सुरभीताई आपला जो इथून MIDCतनं ह्याला जाणारा रस्ता आहे त्याच्यासाठी आल्या होत्या आणि कोणतरी पुण्याचा मला वाटतं कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याने काम घेतले, तो काम करत नव्हता. मी माहिती घेतली अधिकाऱ्यांकडनं, थोडी त्याची बिलं मिळाली नव्हती, म्हणून दादा जाणीवपूर्वक त्याला या रस्त्याचं काम सुरू करण्यासाठी नेहमीपेक्षा थोडा जास्त बिलात काय निधी असतो तो त्याला आपण उपलब्ध करून दिला, का तर हे काम लवकर सुरू झालं पाहिजे. आणि 100% दादा हे MIDCतनं मला वाटतं मांढरदेवीचं बरोबर आहे, तो शहाबादचा रस्ता, याचं काम आपण लवकरात लवकर पूर्ण करू. आपण सुरूर वाईच्या रस्त्याचं पण सांगितलं, त्याच्यात पण जे काही अडचणी असतील किंवा कशामुळे काम अडकले, मग आमच्या डिपार्टमेंटमुळे अडकले का कॉन्ट्रॅक्टरमुळे अडकले, याची पण माहिती नक्की दादा मी घेईन आणि ते पण मार्गी लावू. दुसरं दादा आमचा प्रयत्न आहे की प्रयत्न म्हणण्यापेक्षा आमचं काम चालू आहे. आज आपलं सगळे टुरिस्ट आपल्या इथनं जातात, पाचगणी काय महाबळेश्वर काय, हे अख्ख्या देशातल्या टुरिस्ट लोकांचं किंवा पर्यटकांचं एक आकर्षणाचं केंद्र आहे. आपण पण जातो. आज पसरणीच्या घाटात काय अवस्था होती, त्याच्यामध्ये ट्रॅफिक जॅम झालं की तुम्ही बघितलंय. तेव्हा आज एक आमचा दुसरा पर्याय चालला जातो की वेगळ्या बाजूने आणखीन एक घाट पाचगणीच्या इथं काढायचा की ज्या ह्यानं हे जे ट्रॅफिक होतं, आज इकडचं ट्रॅफिक वाढलं की पाचगणीकडनं आमच्या इकडनं जावळीतनं जे आहे ते ट्रॅफिक खाली वन वे करून सोडतात पोलीस, आणि मग पाचवडच्या इथनं पर्यटकांना एकतर बाहेर यायला लागतं किंवा तिथनं वर जायला लागतं. तर त्याच्यापेक्षा याच रस्त्याला धरून दुसरीकडनं एखादा घाट भले करायला लागला तरी चालतोय, पण वर आपल्याला रस्ता काढता येतोय का त्याचं नियोजन आपलं चाललंय, त्याचा सर्वे पण आपण केलाय. आणि मला वाटतंय धोमच्या इथनं काहीतरी एक रस्ता म्हणजे जो थोडा फॉरेस्ट लागणार नाही आणि थोडक्यामध्ये आणि लवकर होईल अशा पद्धतीचं आपलं नियोजन जे आहे हे सध्या चालू आहे. ते नक्की ज्यावेळेला तयार होईल त्यावेळेला आपल्याला सर्वांना दाखवीन, म्हणजे त्याच्यावर पुढं आपल्याला जे ती कार्यवाही करता येईल. त्यामुळे अशा पद्धतीनं आपण इन्फ्रास्ट्रक्चरचा पण प्रयत्न करतोय. आज देवेंद्र फडणवीस आपले सर्वांचे नेते आहेत, आज महाराष्ट्राचं नेतृत्व त्यांच्याकडे आहे आणि आज त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतोय. आणि म्हणून आज एवढं म्हणजे मोठं नेतृत्व, ताकदीचं नेतृत्व आणि ज्या नेतृत्वाला खऱ्या अर्थानं विकासाची जाण आहे, ज्या नेतृत्वामध्ये निर्णय घेण्याची धमक आहे आणि आपल्या कार्यकर्त्यांसाठी, आपल्या लोकप्रतिनिधींसाठी किंवा एखाद्या शहराच्या म्हणजे तिथले मूलभूत प्रश्न जे हे सोडवण्यासाठी कुठल्याही टोकाला जाऊन निर्णय घेण्याची ताकद ही देवेंद्र फडणवीसांमध्ये आहे, हे मी स्वतः बघितलेलं आहे. त्यामुळं नक्कीच आज अनिलरावांच्या येण्यामुळं जी ताकद आपली भारतीय जनता पार्टीची इथं वाढली आहे, त्याच्या योग्य पद्धतीनं निवडणुका झाल्या आणि भारतीय जनता पार्टी वाईमध्ये यशस्वी झाली, नगराध्यक्ष आपला होणार याबद्दल आम्हाला कुणालाही कुणाच्याही मनामध्ये शंका नाही आणि आपले मेजॉरिटी पण इथं होईल ह्याच्याबद्दल पण शंका नाही. पण निवडणूक म्हटली की आपण सगळ्यांनी ताकद लावली.